नमस्कार शेतकरी मित्रांनो, कर्जमाफीसाठी तुम्हाला हे कागदपत्र जमा करावे लागणार, कोणती जमा करावी लागणार संपूर्ण माहिती आपण घेणार आहोत. शेतकरी मित्रांनो, कर्जमाफीसाठी आता तुम्हाला इथं बघू शकता, शेतकरी कर्जमाफीसाठी आता ही कागदपत्रे जमा करा, म्हणजे तुम्हाला ही अगोदरच जमा करून ठेवावं लागेल, कारण की टायमावरती तुम्हाला जमा करता करता खूप वेळ उशीर होईल, ती तारीखसुद्धा निघून जाईल. शेतकरी कर्जमाफी योजना 2026 ही होणार आहे. त्यासाठी महत्त्वाचे डॉक्युमेंट कोणकोणते लागणार, तुम्हाला कर्जमाफीपासून वंचित राहू नये यासाठी काय करावं लागणार संपूर्ण माहिती तुम्हाला देणार, त्यासाठी व्हिडिओ संपूर्ण बघा. मित्रांनो, तुम्ही बघू शकता महाराष्ट्र राज्यातील शेतकऱ्यांसाठी 2026 मध्ये नवीन कर्जमाफी योजना येण्याची शक्यता आहे, म्हणजे येणार आहे अशी या हालचाली सुरू आहे. अद्याप आता हा कर्जमाफीचा लाभ घ्यायचा असेल तर आत्ताच खालील महत्त्वाची कागदपत्र तयार ठेवा आणि तुमचे नाव वंचित राहू शकते. या आवश्यक कागदपत्रे काय असणार आहे मित्रांनो, कारण की इथं संपूर्ण माहिती आपण घेणार आहोत, त्यासाठी व्हिडिओ संपूर्ण बघा. मित्रांनो, आवश्यक कागदपत्रे जे आहे आता तुम्ही बघू शकता, आधार कार्ड तुमचं जे आहे आता बँक खात्याशी लिंक असलेलं खूप महत्त्वाचं आहे, कारण की याच्यावरती तुम्हाला हे बेनिफिट मिळणार आहे. कारण की आता 7/12 8 अ चा उतारा अद्ययावत तुम्हाला लेटेस्टचा तुम्हाला डाउनलोड करून सनी सेतू सुविधा केंद्र किंवा तुम्ही तुमच्या मोबाईलमध्ये 15 रुपये फी भरून सुद्धा त्या वेबसाईटवरून तुम्ही डाउनलोड करू शकता. आणि बँक कर्ज खाते तपशील तुम्हाला इथं जोडायचा आहे. त्यानंतर मित्रांनो, कर्ज खाते क्रमांक तुम्हाला इथं लागणार आहे, कारण की हे महत्त्वाचं आहे. बँकेचे नाव व शाखेचे नाव तुम्हाला द्यायचे आहे. पीक कर्ज पासबुक, कर्ज मंजुरी पत्र तुम्हाला द्यायचे, राशन कार्ड द्यायचे, बँक पासबुक पहिल्या पानाचं तुम्हाला झेरॉक्स द्यायचे, मोबाईल क्रमांक, आधार क्रमांक, खात्याशी लिंक असलेला जो नंबर आहे मोबाईल क्रमांक तो तुम्हाला इथं द्यायचा आहे. शेतकरी स्वतःचा जो फोटो असलेला जो फोटो तुम्हाला द्यायचा आहे, पासपोर्ट साईजचा, जमीन भाडेतत्वावर असल्यास करारनामा लागू असल्यास इथं तुम्हाला द्यायचा आहे. त्यानंतर मित्रांनो, महत्त्वाची सूचना काय असणार मित्रांनो, महत्त्वाची सूचना जी आहे कागदपत्रामध्ये नाव, स्पेलिंग, जन्मतारीख एकसारखी असावी, सर्व डॉक्युमेंट जे आहे मित्रांनो. इथे महत्त्वाची सूचना जी आहे मित्रांनो, तुम्ही इथे बघू शकता, महत्त्वाची सूचना जी आहे कागदपत्रामध्ये स्पेलिंग मिस्टेक तुम्हाला सांगितलं मित्रांनो. आता बँकेचे KYC update करून ठेवा, कारण की तुम्हाला आधार सीडिंग नसेल, आधार बँक लिंक नसल्यास DBT अडकू शकते, कारण की हे महत्त्वाचं म्हणजे शासन DBTच्या माध्यमाने डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरच्या माध्यमाने पैसे खात्यात ट्रान्सफर करत असते. कर्ज खाते थकीत चालू स्थिती तपासा, काय स्थिती आहे बँकेतून तुम्ही तपासू शकता. यानंतर मित्रांनो, कर्जमाफीसाठी कोणाला मिळू शकतो लाभ, अल्पभूधारक व सीमांत शेतकरी कर्ज, पीक कर्ज मुदत घेतलेले शेतकरी, ठराविक कालावधीसाठी कर्जदार शासन निर्णयानुसार हे आता ठरणार आहे. महत्त्वाची सूचना काय मित्रांनो, महत्त्वाची सूचना म्हणजे तुम्ही इथे बघू शकता मित्रांनो, महत्त्वाची सूचना म्हणजे तुम्ही इथं अधिकृत GR शासन निर्णय जाहीर झाल्यानंतर अंतिम अंतिम निकष जे आहे मित्रांनो स्पष्ट होतील, त्यानुसार हे कागदपत्र तयार ठेवा अपडेटसाठी. महत्त्वाची बातमी शेतकरी मित्रांनो, शेतकरी मित्रांनो, तुम्हाला कर्जमाफीचा GR निघण्या अगोदर संपूर्ण डॉक्युमेंट जसे सांगितले तसे तुम्हाला गोळा करायचे. ते टाईमवर तुम्हाला गोंधळून जाऊ नका, कारण की GR याचा निघणार म्हणजे निघणार आहे, कारण कर्जमाफी ही 100% होणार आहे अशी मुख्यमंत्र्यांकडून सुद्धा ही ग्वाही देण्यात आलेली आहे. त्यासाठी या व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद मित्रांनो. अशा नवीन अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला महत्त्वाचे अपडेट वेळोवेळी मिळतील. चला भेटूया मित्रांनो नवीन माहितीसह, नवीन व्हिडिओसह. जय हिंद, जय महाराष्ट्र.